हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुठं वाट म्हणजे बोचती त्याला. रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष माननीय श्री जयंतराव पाटील साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
परवा
शुभेच्छुक विक्रम लकडे, मुकुंद लकडे, विशाल लकडे, आदित्य लकडे, आयुष लकडे व लकडे परिवार, विटा.
एकदा पक्ष स्वच्छ करायचा. मला अनेक जण म्हणतात, पक्षात एवढी माणसं जातात, तुम्हाला काय वाटतं? मी म्हटलं, फार बरं वाटतं, पक्ष स्वच्छ व्हायला लागला. ज्यांची शरद पवार साहेबांच्यावर निष्ठा नव्हती अशी बांडगुळं पक्षात ठेवण्यापेक्षा बाहेर काढलेली बरी, ही आमच्या सगळ्यांची त्यातली भूमिका आहे. आणि म्हणून पवार साहेबांचा सच्चा कार्यकर्ता ताकदीनं काम करायला लागला तर पुन्हा महाराष्ट्र काबीज केल्याशिवाय.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे निष्ठावंत प्रदेशाध्यक्ष माजी मंत्री जयंतराव पाटील साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक विशाल बाबासाहेब पाटील, विटा शहर कार्याध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट.
अपघातात एक तरुण जागीच ठार. ट्रॅक्टर ट्रॉलीला दुचाकी धडकली. मयत तरुण कारवेचा. खानापूर तालुक्यातील कारवे येथे आज गुरुवारी रात्री ट्रॅक्टर ट्रॉलीला मोटारसायकलची मागून जोरदार धडक होऊन झालेल्या भीषण अपघातात मोटारसायकलवरील तरुण जागीच ठार झाला. ही दुर्घटना कारवेजवळील वरद हॉटेलसमोर घडली. घटनेनंतर विटा पोलीस ठाण्याच्या पथकाने तातडीने घटनास्थळी धाव घेऊन मदतकार्य केले. या भीषण घटनेत नवे कारवेतील तरुण मारुती शहाजी जाधव, वय वर्ष 27, यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. ट्रॅक्टर क्रमांक MH 10 DG 6326 हा होता, तर विट्याकडून नवे कारवेकडे मोटारसायकल क्रमांक MH 10 BD 8463 हा चाललेला होता. वरद हॉटेलसमोर ट्रॅक्टर ट्रॉलीला मोटारसायकलने मागून जोरदार धडक दिली. यामध्ये जाधव यांचा मृत्यू झाला. ही घटना नोंद करण्याचे काम विटा पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत सुरू होते.